श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. गुरुपौर्णिमेला 21 जुलै पहाटे 5:05 सर्वार्थ सिद्धी योग सुरू होत आहे. उत्तराषाढ नक्षत्र पहाटेपासून रात्री 12:41 राहील. याशिवाय मंगळ आणि गुरु वृषभ राशीत असतील. राहू मीन राशीत, केतू कन्या राशीत आणि शनी मूळ त्रिकोण कुंभ राशीत असल्यामुळे शश राजयोग तयार होत आहे. यासोबतच बुध सिंह राशीत आणि चंद्र मकर राशीत असेल. गुरु वृषभ राशीत असल्यामुळे कुबेर राजयोग तयार होत आहे. तसेच सूर्य व शनी षडाष्टक योग तयार करत आहे. या योगामुळे काही राशींचे चांगले दिवस येणार आहेत. यामध्ये पहिली रास आहे वृषभ. वृषभ राशींच्या लोकांसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खूप चांगला असणार आहे. या राशीच्या चढत्या घरात मंगळ आणि गुरु उपस्थितीत आहेत. या राशीच्या लोकांचा त्यांच्या पालकांसोबत चांगला वेळ जाईल. विशेषतः तुमच्या आईसोबतचे तुमचे नाते आणखी घट्ट होईल. त्यांच्याकडून तुम्हाला पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरदारांनाही चांगले दिवस येणार आहेत. अनेक नवीन संधीही उपलब्ध होऊ शकतात. याशिवाय नवीन मालमत्ता किंवा वाहन घेण्याचे स्वप्नही पूर्ण होऊ शकते. दिलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्ही जीवनात समाधानी दिसू शकता. वैवाहिक जीवनही चांगले जाणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदारांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी गुरुपौर्णिमेचा दिवस खूप चांगला जाणार आहे. या राशीमध्ये बुध ग्रह चढत्या घरात स्थित आहे. अशा परिस्थितीत या राशीचे लोक प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही अनेक प्रकल्प किंवा सौदे साध्य करू शकता. समाजात मान सन्मान वाढेल. करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला बरेच फायदे मिळणार आहेत. नवीन नोकरीचा शोध पूर्ण होऊ शकतो. तुमच्या कामाचे कौतुक होईल. व्यवसायातही भरपूर फायदा होणार आहे. तुम्ही केलेली गुंतवणूक आता चांगला परतावा देणार आहे. जोडीदारासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असेल. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांचाही दिवस चांगला जाणार आहे. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीतून आता चांगला परतावा मिळू शकेल. नोकरीच्या अनेक नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात. तुमचे काम तुमचे वरिष्ठ अधिकारी खुश करतील. अशा परिस्थितीत तुमच्यावर काही जबाबदारीही सोपवली जाऊ शकते. तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर या काळात तुम्ही ती करू शकता. मानसिक तणावातूनही तुम्हाला आराम मिळेल. तुमचे आरोग्य चांगले राहील. मीन राशी. कुटुंबासोबत आपला चांगला वेळ व्यतीत कराल. या काळात तुम्हाला सर्व बाबतीत यश मिळेल. करिअरच्या बाबतीत अनेक फायदे होतील. समाजात आपली प्रतिष्ठा वाढेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना फायदा होईल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. व्यवसाय आपला फायदेशीर ठरेल. गुंतवणुकीतून फायदा होईल. जोडीदारासोबत तुमचा चांगला वेळ घालवेल.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.